पस्तीस वर्षे मुंदडा कुटुंबियासोबत असणारे मा पंचायत समितीचे माजी सभापती ज्ञानेश्वर चवरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज जाहीर प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनीही प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बजरंग बाप्पा तुम आगे बढ़ो. पवार साहेब तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की.
आपण मुंदडा परिवाराशी एकनिष्ठ राहिलेला आहात. केज पंचायत समितीचे माजी सभापती म्हणून आपण प्रसिद्ध आहात आणि आज अ, या पक्षामध्ये आपण प्रवेश केलेला आहे, तर काय काय सांगताल याच्याविषयी?
गेली तीस पस्तीस वर्ष राजकारणाची सुरुवातच इथून झाली होती आणि आम्ही बरोबरच होतो सुरुवातीपासून. खासदार बजरंग बाप्पा आम्ही पूर्ण वेळ बरोबरच होतो. पण तीस पस्तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये आम्ही कुठली अपेक्षा न ठेवता एक सोज्वळ म्हणल्यापेक्षा प्लेन एक प्रतिष्ठेसाठी राजकारण जे करत असतात त्याप्रमाणे आम्ही राजकारण करण्याचा प्रयत्न केला. पण आत्ताच्या वरच्या अलीकडल्या काळामध्ये आज ते सगळेच राजकारणातली जी उंची आहे ती ढासळली आहे आणि व्यावहारिकता वाढली. त्यामुळं जी पूर्ण ताकदीनं किंवा निष्ठेनं काम करणारा कार्यकर्ता जो आहे तो बाजूला ढकलत गेला आणि कार्यका कार्यकर्त्याला प्रत्येक ठिकाणी लहान मोठ्या अडचणी संकट येत असतात. अशा वेळी नेतृत्वाला नेतृत्वाकडूनच अपेक्षा असते कार्यकर्त्याची, अडचण आली कुठं आलं तर तिथं आधार देणं आणि नेमक्या अशा वेळेत आधार देण्यापासून नेतृत्व बाजूला जात आहे. ही पूर्ण सगळी तीच अडचण आहे. आज मला त्या कुटुंबातून येताना मला दुःखही होत आहे, पण दुःख जरी होत असेल तर परिस्थिती बघून जर आपलं नेतृत्व जर आपल्याकडे दुर्लक्ष करीत असेल तर त्या दुःखाला बाजूला सारावं लागेल. आणि आज घडीला बजरंग बाप्पा जे आहेत, आम्ही एकाच ठिकाणी काम करीत असल्यामुळं त्यावेळेस एकत्रित काम करीत असताना काही वेळेस पुन्हा आम्ही एकमेकाच्या समोर उभा राहिलो, पण आम्ही एकूण एकातला वैयक्तिक भाव किंवा एकूण एकाबद्दलचा राजकारणातलं फक्त तत्व आम्ही सांभाळले, वैयक्तिक नातं नाही घोटाळा होऊ दिला. त्याच्यामुळं आज घडीला तेच नातं आमचं पुनर्जीवित होत आहे आणि मला आनंद आहे. एका सहकार्याला मोठ्या पदावर बघून किंवा मोठ्या पदाच्या बरोबर एक सहकारी माझाही आहे, याच्यामध्ये मला आनंद आहे. त्यामुळं मी आज आज बजरंग बाप्पाच्या भूमिकेतून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सहज एक वेळेस मी बोलताना म्हणलं होतं, बाप्पांचं माझं चर्चा झाली, नेत्यानं कुठंतरी वैयक्तिक बी गोष्टीमध्ये लक्ष घातलं, तर बजरंग बाप्पा म्हणले मी नेता नाही आहे, मी एक तुमचा भाऊ आहे, पण मला सांगा वाटते नाते हे घरात असावेत, घरातलेच असावेत. बजरंग बाप्पाला आणखी मी सांगेल, भाऊ म्हणलं तर ते नातं फार नाजूक असतं. नातं हे राजकारणात येऊ नये आणि राजकारण असेल तर नातं नको. आज भाऊ म्हणत असतात ते म्हणण्याचा वेळ म्हणजे मी नेता म्हणून म्हणलं तर ते म्हणले मी नेता नाही आहे तुमचा, मी भाऊ आहे. त्याच्यामुळे मला स्पष्ट करावं वाटतं, भाऊ तर आहेच, मला घरातूनच आतापर्यंत समजलं, पण अडचण आल्यावर मला तुझा भाऊ मिळाला. म्हणून भाऊ जर असेल तर अडचणीच्या टायमाला उभा करणाराच घरातला असतो, याची जाणीव सगळ्यांनी नेतृत्वानं वगैरे अपेक्षित मला आहे ठेवावी म्हणून.
बाप्पा, तुमच्या भावना सांगा.
बाप्पा, आज तुमच्या पक्षामध्ये तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माजी सभापती ज्ञानेश्वर चौरे तात्या आणि नगरसेवक सुधीरभाऊ कराड यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे, काय सांगाल आपण यावेळी?
आणि मागच्या राजकारणाच्या आमच्या सुरुवातीपासून आदरणीय ज्ञानेश्वर तात्या आम्ही दोघं बरोबर काम करत होतो. एक नेतृत्वाला आम्ही मोठं करण्यामध्ये आम्ही पण सर्वजण बरोबर होतो किंवा त्यांना सहकारी म्हणून आम्ही त्यांचे काम केलं. तात्या एक भाग सांभाळायचे, मी एक तालुक्यातला भाग सांभाळायचो. या अशा पद्धतीनं आम्ही दोन एरियात दोघांचं कधी कुठं वाद न होऊ देता आम्ही एक बिलकुल एक प्रेमानं एकमेकाचं सहकारी नेत्यांचे राहिलो. त्या काळापासून तात्या आम्ही एक चांगली मैत्री होती, चांगली सगळं आमचे संबंध होते. पण पुढच्या काळामध्ये काही वेगळे वेगळे घटना घडल्या गेल्या किंवा काय काय नेतृत्वाकडून मला कुठं डावललं गेलं किंवा मला काय ही अशी वागणूक झाली वाटली मला, पण त्याच्यानंतर माझा माझा मार्ग वेगळा राहिला. ते त्यांच्यासोबत राहिले. त्यांच्यासोबत राहिले असताना सुद्धा राजकीय संबंधामध्ये मी वैयक्तिक संबंधाला कुठं आणलं नाही आणि वैयक्तिक संबंध मी माझे जशाला तसे सांभाळून ठेवले. मी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला पण त्यांना विनंती केली की मी उभारतोय तात्या, तुम्ही माझ्यासोबत काम करा, मलाही गरज आहे आपली, कारण मलाही राजकारणात काम करताना तुमची खूप आवश्यकता आहे या भागामध्ये, या याच्यामध्ये तुम्हाला तालुक्याचा अभ्यास आहे, तुमच्यासारखा नेतृत्व करणारा किंवा चांगलं राजकारण उभं करू शकणारा माणूस किंवा साथ देणारा माणूस. मलाही तात्या गेल्याच्या नंतर साखर कारखाना जरी बघत होते तरी पण एक घरातला भाऊ म्हणून ज्या मोठ्या भावानं ते माझ्यावर काम करायचे किंवा माझ्यावर प्रत्यक्ष आशीर्वाद देऊन माझे जडणघडणीला ते होते. ते तात्या गेल्याच्या नंतर कल्याण तात्या गेले आणि आता हे ज्ञानेश्वर चौरे तात्या आले.
या सर्व गोष्टीतून मला त्यांना मी म्हणल्याच्यानंतर ते म्हणले मला असं नाही करता येणार, ठीक आहे मी शक्य झालं तर लोकसभेला तुम्हाला मदत करीन, पण मी नाही सोडू शकत असं. ठीक आहे, मला राजकीय निर्णय तुमचा आहे, मी त्यांना काही फोर्स केला नाही. पण आजपर्यंत कालपर्यंत मी विनवणी करत होतो, तात्या तुम्ही डायरेक्टली भूमिका घ्या. नाही म्हणले मला माझ्या नेतृत्वाचा विषय, मी तुमच्याबरोबर येणं मला एवढं माझ्या जिथं तीस पस्तीस वर्ष गेले तिथून बाजूला निघणं एवढं सोपं नाहीये, तुम्ही समजून घ्या मला, असंच म्हणत होते. पण मी खूप काल आग्रह करून सांगितलं की तात्या तुम्हाला यावाच लागेल, माझा खूप अस्तित्वाची लढाई इथं चालू झाली विनाकारण. आता जसं सगळे म्हणतात तसंच मला म्हणायची वेळ आली की मलाही चक्रव्यूह सगळेजण मिळून गाठायचा प्रयत्न आहे, दाखवतात एक करतात एक, उघड जसं दिसतंय तसं नाहीये, अंदरून काही जण मला बी चक्रव्यूहात आकडा अडकायचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे मी म्हणलं तात्या ही चक्रव्यूह फोडायसाठी तुमची गरज आहे. आणि मी त्यांना भावाप्रमाणे म्हणलंय, खरा भावाप्रमाणेच शेवटपर्यंत वागवणार माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत, मला काय स्वारस्य नाही. आणि आता मी देशाच्या उच्च सभागृहात जिल्ह्याच्या उच्च पदावर गेलोय, त्याच्यामुळे मला माझे माणसं जपायचे, मला बाकी काही नकोय. आणि मला काही कुठलं काही घ्यायचं नाही द्यायचं नाही, फक्त कार्यकर्ते सांभाळायचे किंवा माझी जी फॅमिली माझं कुटुंब म्हणून मला राजकारण करायचे, त्या कुटुंबात एक प्रमुख म्हणून तात्याची भूमिका यापुढे राहील. आणि सुग्रीव भाऊ आणि आम्ही सुद्धा तसं एकत्र काम करत होतो. मागच्या नगरपंचायतच्या वेळेस जर तुम्ही जरी बघितलं तरी त्यावेळेस सुद्धा त्यांची भावना अशीच होती सुग्रीव भाऊची, नाहीये तुम्हाला जर ताईला उभं करायचंय तर मी माझा फॉर्म रिड्रॉ करतो. पण वेगळी वेगळी परिस्थिती झाली, जी झाल्याच्या नंतर वेगळं वेगळं झालं, तो झाला त्यांचा विजय झाला, मी दुसऱ्या दिवशी अभिनंदन केलं लगेच. म्हणजे त्याच्यामुळे ते नाही मन मोठं करून त्यांनी लोकसभेला म्हणलं, पण लोकसभेला म्हणले ते नाही मला थोडं मी पालकमंत्र्यांच्या यांच्या सर्वांच्या संपर्कात असल्यामुळे बाप्पा मला आग्रह नका करू, माझी परिस्थिती वेगळी, ते आम्ही सोबतच होतो त्यावेळेसच्या अगोदर लोकसभेच्या अगोदर, त्याच्यामुळे म्हणलं ठीक आहे. आणि ही बऱ्याच दिवसापासून मागं पंचायत समितीला तिकीट दिलं नाही आमच्याबरोबर राहून यांना, तरी त्यांनी अपक्ष उभारल्याच्या नंतर मी मला जेवढी मदत करता येते तेवढी मी डायरेक्टली केली होती. आणि त्यांनी पण मला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सुद्धा खूप मदत केली, माझं सहकारी म्हणूनच त्यांनी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे मला त्याच्याविषयी काही अडचण नाहीये, तो सहकारी म्हणून इथून पुढेही काम करेल. खूप खूप धन्यवाद. त्यांना
हो बोलताय.
बोल.
माझ्या माझी बाप्पा काम करायची प्रामाणिकपणे इच्छा आहे आणि इथून पुढे आयुष्यभर बाप्पा संकट काही संकट आलं तर मी बाप्पा संकट राहील इथून पुढं, काही विषय नाही.
मला कुटुंब म्हणून सगळे सांभाळायचे, त्याच्यामुळे कुटुंबात माझ्या जे जे कुणी आपण येऊ ते कुटुंब म्हणून सगळं सांभाळायचे, कुटुंब म्हणून मी सर्वांना सामावून घेणार आहे आणि कुटुंबाचा एक पालकत्व माझ्याकडे आहे, त्याच्यामुळे कुटुंबाच्या पालकातून काम करणार. खूप खूप धन्यवाद.
पाहत रहा संघटन न्यूज नेटवर्क.